नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साडीचा उपयोग करणार आहोत. ही माझ्याकडं एक साडी होती, जास्त जुनी पण नव्हती, नवीनच होती, पण मी वापरत नव्हती, त्यासाठी इथं तिचा वापर करणार आहोत. आता या साडीचा आपण स्टोरेज बॅग म्हणू शकता तुम्ही, मोठी साईज ती बघणार आहोत कशी शिवायची ती. आता इथं मी राईस गुणी असते ती कट करून घेतली आहे. त्या मेजरमेंटप्रमाणे साडीवरचा भागसुद्धा कट करून त्यावरती शिलाई मारून घ्यायचा, म्हणजे साडीचा भाग आणि गुणीचा भाग दोन्ही जॉईन करून घ्यायचे. शिलाई मारून झाल्यानंतर मी मेजरमेंट दाखवते. आता इथं मी पूर्ण कपड्याला राईस गुणी जोडून घेतली आहे आणि शिलाईसुद्धा मारून घेतली आहे. त्यावरती उभ्या आडव्या शिलाया मारून घेतल्या आहेत मी. असे दोन भाग तयार करून घेतले आहेत आणि एक झीप. आता स्टोरेज बॅग शिवायला हे एवढं साहित्य लागतंय बघा, दोन आयताकृती कपडा आणि झीप. आता सर्वांना कपड्याला गोणी ही कशी जोडायची माहीतच आहे, त्यामुळे मी गोणी कशी कपड्याला जॉईन करायची दाखवली नाही. त्याच्यावरती आतल्या बाजून मी फक्त गोणी ठेवून उभ्या आडव्या शिलाया मारून घेतल्या आहेत. आता मेजरमेंट बघा किती. आता हा भाग जो तयार करून घेतला आहे हा रुंदीला अडतीस इंच आहे आणि त्याचप्रमाणे झीपसुद्धा अडतीस इंचची घेतली आहे मी. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये अडतीस इंचचा कापड आणि झीपसुद्धा अडतीस इंच आणि हा उंचीला आठ इंच घेतला होता. अडतीस बाय आठ हा असा एक भाग तयार करून घेतला आहे. आणि दुसरा भाग याला सुद्धा सेम मी आतल्या बाजून गोणी लावून शिलाई मारून घेतल्या आहेत. आता याचा हा असा भाग बत्तीस इंच आहे रुंदीला आणि उंचीला पंधरा इंच, बत्तीस बाय पंधरा इंचचा हा आयताकृती कपडा कट करून घेतला आहे, म्हणजे दोन भाग तयार करून घेतले आहेत. या प्रकारे बघा, दोन्ही भागांना मी आतमध्ये गोणीचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर कॅनव्हास किंवा फोम असेल तर त्याचा वापर करू शकता. आता इथं झीप जोडून घ्यायची. झीप ही अगोदर मी वर म्हणजे कपड्याच्या वरच्या साईडला ठेवून एक शिलाई मारून घेतली, नंतर झीप परतून टॉप शिलाई मारून घेतली. या अगोदर मी झीप कशी जोडायची ते माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथं जाऊन पाहू शकता.
झीप ही कशी जोडायची त्याबद्दलसुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आता झीप ही एका साईडला या भागाला जोडून घेतली आहे. आता या भागाचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा, म्हणजे आपण झीप जोडलंय त्या भागाचा या अशा प्रकारे सेंटर पॉईंट काढून घ्यायचा. बघा तो भाग फोल्ड करून आणि आता दुसऱ्या भागाचा सुद्धा एका साईडनं सेंटर पॉईंट काढून घ्यायचा या बाजूनं, म्हणजे पंधरा इंचचा जो रुंदी होती त्या बाजूनं दोन्ही साईडला मी सेंटर पॉईंट काढून घेतले आहेत. आता जोडायचे असं बघा, दोन्ही आपण टिक करून घेतलं आहे ते भाग जोडून घ्यायचे. आता यावरती शिलाई ह्या अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची आणि नंतर हा असा भाग परतून घ्यायचा आणि टॉप शिलाई मारून घ्यायची. आता टॉप शिलाई मारल्यानंतर दुसरा भागसुद्धा त्याच प्रकारे जोडून घ्यायचा, म्हणजे आपण टिक मार्क करून घेतलंय तिथं. आता मी इथं जोडून घेतला आहे शिलाई मशीनवरती. हे असे भाग तयार होतात बघा, स्क्वेअरमध्ये एक बॉक्स तयार होतं. आता हा भागसुद्धा असा पूर्ण साईडनं शिलाई मारून घ्यायची दोन्ही साईडला अशा प्रकारे. शिलाई मशीनवरती दाखवण्यापेक्षा हा असं खाली ठेवून दाखवलं तर तुम्हाला समजेल म्हणून मी या प्रकारे दाखवत आहे. आता पूर्ण चारी भागानं पूर्ण जॉईन करून घ्यायचं आणि मी दिलेल्या मेजरमेंटप्रमाणे तुम्ही घेतला तर परफेक्ट स्टोरेज बॅग तयार होते. इथं मी पूर्ण बॅग शिवून घेतली आहे ते तुम्हाला दाखवते. या प्रकारे पूर्ण बॅग तयार झाली आहे, पाहू शकता. मी यामध्ये आतमध्ये गोणीचा वापर केलेला आहे, तुम्ही फोमचा वगैरे वापर करू शकता. आणि याला या साईडला मी हँडलसुद्धा लावून घेतलेले आहेत. ह्या असे दोन बेल्ट तयार करून घेतले होते, यामध्ये सुद्धा मी गोणीचा वापर केलेला आहे आणि असे साईडला दोन हँडल जोडून घेतले होते, बघू शकता तुम्ही. गोणीचा वापर केल्यामुळे हा अशी बॅग म्हणजे कडक एक होते बघा, छान अशी दिसायला सुद्धा आणि कपडेसुद्धा तुमचे छान मऊ शकतात.
तुम्ही यामध्ये फोमचा सुद्धा वापर करू शकता, पण बऱ्याच मैत्रिणी जर पहिल्यांदा शिवत असतील तर तुम्ही घरातील ज्या वस्तू आहेत त्यांचाच वापर करून अशी बॅग बनवू शकता. आता आणि घरात जे अवेलेबल आहे त्यामध्ये अशी तुम्ही बॅग तयार करू शकता. म्हणजे गोणी तरी आपल्या घरी असते आणि जुनी ओढणी असो किंवा ड्रेसचा भाग किंवा असं साडीचा सुद्धा वापर करून तुम्ही ही अशी बॅग शिवू शकता. बघा, बघू शकता तुम्ही साईडने सुद्धा एकदम परफेक्ट आलेली आहे. आणि यामध्ये मी मला जे कपडे लागणार नाहीत, म्हणजे आता गरमीच्या सीझनमध्ये जीन्स पॅन्ट वगैरे आहे तिथं मी ठेवले आहेत. हे असं स्टोरेज बॅग तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. उपयोगात नसलेल्या साडीचा वापर करून मी ही अशी स्टोरेज बॅग तयार केली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला माझ्या जर सबस्क्राईब केला असेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. मैत्रिणींनो, तुम्हाला जर शिवणकामाची आवड असेल तर या अगोदर मी बरेच असे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. जुन्या वस्तूपासून म्हणजे उपयोगात नसलेल्या कपड्यापासून बऱ्याच अशा वस्तू तयार केल्या आहेत. माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही नक्की पाहू शकता. माझा जिथं फोटो दिसत आहे त्या लोगोवरती तुम्ही क्लिक केला तर माझा चॅनल ओपन होऊ शकतो.
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.